हे मातारे माणसाल काम राहायचं ना रे माणसाला मातारा कोणी म्हणी का उतरले हो आता कोणीतरी ते जार घ्या खाली नुसतं उतरू नका जार घ्या कसाल खाली घ्यायचं आता जार घ्या म्हण खाली इथं खाली या आडुशाला आणायचं इथं वार राहायचं घे ना वेळ नाही आणलेली पोहे करायचे काय खात काही नाही लगेच दिले हातात काय भरोसा नाही मला तुमचा काय भरोसा नाही म्हणजे उपचित काय ते सांगे बरं का तुझ्या काय काय सांगा तुम्हाला बरं सांगतो दादा बरा पुढं पलीकडे अरे पुढे तोंडा काय बघत बसलेत आणि पुढे म्हणजे पुढे जाऊन काय करायचंय इथं साईडला इथं वार लागणार नाही इथं ना। ती जारन ती पोय घे दोन जर जावय बापू फोटो काढत माझ दोन चार मग नंतर नाही काढतायचे खाऊन पिऊन आणि नंतर काय येतो असं मग पोट पुढे दिसत आलेले आता कुडं बारीक राहिले आपण पण हे एवढं बारीक दिसतोय फोटो काढा ना माझं दोन चार आणि पोट कशाने झालंय माहिती की कशानी आईत खाऊन आईत खाऊन नाही सांगायचोय रवऱ्याला तू खायला घातलं करून तिने घातलं ना हालमीत केलाय पायरू आण तू व्यायाम केलाय कुड जाव आहे बापू मी काय म्हणतो एक तुम्हाला सोपी देऊ का द्याची काय एवढं डोंगरी हिरवळी शेळ्या घेऊन इथं करायला नाही नाही मी काय करतो मकाची कन्सई तू इथंच वाजायला थांबा आ, मी तर शेळ्या घेऊन ना इकडं रोज घ्या खाली घ्या चला दोन काढा ती शेळ्या आहे शेळ्याचा लेंड कधी करता नाही आणि शेळ्या घ्यायला कधी दोन काढा म्हणजे नाही नाही दोन काढा म्हणजे इथं काय सायपा घ्या म्हणून आणलं काय मला मिरची कोतं मिर तर कापाव मॅना काय तुमची वाची नाटक आहे गे तोडाकडे बघू ना का सिलेंडर जोड त्याला जावय बापू सिलेंडर मध्ये काय असतो गॅस yes. जो तुमच्या पोटात जास्त आहे मग मी काय म्हणतोय आपण पाजलेला गॅस बी भरून ठेवायचं कशा मला वाटलंच तू तुम्ही डायरेक्ट आतमध्ये चालते आता मला इथं करायचं होतं बरं का सगळं तु। पण तुम्ही म्हणताय ते करतो आराम घ्या पुण्या कामाला जोरला तुम्हाला मला चालते चालते लवकर करा बर का बुका लागल्या तू पाणी घे समजून पुढं मी तोंड चालू उरकलं का वाटलं काय सांगितलं होतं आता काय गप झोप म्हणून मग तू आपल्या पण मिळत लक्ष लोक चालेल काय काय कुठं चाललंय काय खाऊन घेतो ना मी आणि मी काय उपाशी राहायचं का तेच सांगत करतो ना आम्ही मनाने लवकर करा बघ बो काय फिरायला येतो फिरायला येतो सांगितले माग माग लागून यायची गरजच नाही माग लागून जायची मला सांगायचं ना तुम्ही दोघांनीच यायचं सगळ्या आयुष्यात येताल नाही पण तसं केलं असतं मी तुम्ही काय ला आणली मग माझी पोर इकडे म्हणल्या सासरा निघाला असला जावाय छान म्हणलं सासरा निघत आहे मग लक्ष नको कि द्यायला दू लाइटर कुठे गेलं बर बघतो या काय <laughs> काय झालं नाही तुमच्या ज्यानी काय व्हायचं नाही आज गप खपलं नाही ना नाही ना गप खपलं नाही तुम्ही माणसान माणसं हो उपाशी मग कापा काय करायची कापा कांदे फिंदे कापा जरा बरं स्वतः करायचं नाही दुसरं करते नाव ठेवायला लागला पाऊस पाऊस यायला लागला मी काय करू तुम्ही काय करू म्हणजे कापड मग पट आणि छत्री घेऊन थांबा माय डॉकेव छत्री घ्यायची सगळं ऐत पाहिजे सेवा करावं जरा सेवा करावं माते माणसाची कोणी मतर म्हणेन का आता आता तरुण व्हायला लागले असं म्हणेन तरुण म्हणजे फिरायला म्हणले कापड घालाय नको का नवी चांगली तात्या आणि तुम्ही मला समजत आहे ना की फिरायला आले का भांडण करायला आले नाही भांडण कोण मी करतोय का नाही मी करतोय बरोबर नाही मीच करते चुकीच्या मी पोटाला आले तू चुकीच्या माणसा बरोबर लग्न केलंय तु बघितलं का उत्तराला प्रश्नाला लगेच उत्तर आहे लगे मी एक सांगितलं दुसरं चालू यांचं खरड्याची बाजू आहे का हाऊस माउस केली का आणि तुम्ही माझे जेव्हा निघालेत का फिरायला नाही नाही स्वतःचे जेव्हा येता आलं का हाऊस माउस नवऱ्यानी करायची का बापानी करायची असती कापा चप्पल काढा इकडं कन्सफिन सिकायचे बघायचं नाही एखाद्या दे, चोरून फिरून आणायचं हाय तुमची लाईकी हा चोऱ्या लावा म्हणूनच पोरगी पळून आणली माझी बरोबर आहे पळून वा आणले असं वाटलं होतं पाच दहा वर्ष बोलणार नाही तुम्ही पण तुम्ही लगेच दुसऱ्या दिवशी लगेच आमच्या मागून आता पदरी पडलं दुवाड तर हसून करावं गोवाड काय करता मग माझ्या पोरीसाठी आलो मी तुमच्यासाठी नाही आलो मला तर तोंड बघायची इच्छा नाही तुमची हा ना बघा काय बघायची मागून अरे अरे राशीच टिंग दाखवित ना मागून बघा ना मग ते पार इथपर्यंत नजर जाते मी चाललो चाललोच नाही जायचं असलं येतो लोक चुकीचे कडे लोट करतो मी तुमची डायरेक्ट तिथून बघ काय चाललंय बघ काही असं काही असे आपल्या गाव लोक ऐकत लोक चालू ही चालू करा ती कापायला चालू करा खाली बसा जरा लालून द्यायचं ना ते आता काय लालून द्यायचं काय तेल लालून देत बघ त्यांच्या तोंडा ओढल तेल कसल्यासारखं झालंय एवढा जीव माझ्या लावला असता तर मी कुठं कुठं नेला असतो तुला फिरायला हसकी जरा म्हणजे हस म्हणजे अरे माझी मर्जी मी हसत नाही तर काय मर्जी कळली मर्जी स्वतःच्या पुरीने मायावर लग्न केलं त्या तुलशीक मर्जी नव्हती तुमची माया मर्जी केलंय मी केलंय अरे तुला पेक्षा चांगली लोक होती तो केले म्हणजे उपकार नाही केलं अरे म्या पोरणी तुला खाते कोण खाते कोण तुला तुम्हाला विचारलं कोणी या म्हणून आम्ही पळून लग्न केलं ना त्यासाठी मग याला सांग बर का बघ अस फेकून आण ते तसं फेकलं तर काय काय एवढा कमजोर माणूस नाही मी तुमच्या वनी डोला लगेच घुसायला कुठं मी खाता नाही मिळ नाही बोलता मिळ नाही कुठे सुटलं की सुटत राहायचं नाही चाललं ठेवा मिरच्या कापा मग मिरच्याच कापतो रे काय कोंबड्या तिक भेटायचं मला भेटायचं म्हणजे फुकट्याला माणसाला थोडी भेटत ए भाऊ गावरान कोंबड्याची पोलेट्री होती आमची कळलं का कधी कोणत्या काळात असेल कोणत्या काळात करायला होती ना कोण बघाय होत आता तरी कुठं बघायला आता तो काय बघून बॉम्ब पडली तू तर पळून नेलीन माझी पळून नेली असते तू कायला आला असता इथं माझ्यापाशी या बाग माग लागून आलाय माझ्या आम्ही मी कुठं चाललो तुला माहित होतं माग लागून आलो म्हणजे जखमार आहे मग करायचे जण माई बोरगी मला माझ्या जावयाकडनं अपेक्षा होते आरो तर बोलायची वेळ आणली मला फार इतकं इन्सल्ट झालाय मला आणू आणू का ती काय चाललंय कसता चाललेलं दिसतंय का दिसतंय का म्हणजे एवढं तो स्वतः करावं माणसाने तो लांब तिथं वर नेतो टोका वडील तिथं डोकलून तिथून आधी नेता खरं येता आलं पाहिजे ना एवढं वाचन कोणी झेपाय जेपाय ती अरे तुझी बायको आली तरी ले झालं तुला चालले तर बारा गाड्या पार खाली पारखा दर चिमटा तिकडे तोंडा उडन ते परत बाजायचं तोंड परत कोण माणूस वळखायसुद्धा नाही माझ्याकडे काय बघायचं पोहे झाले तर आधी नाही तुसायच परत तोड कसले केले काय का त्याला शेंगदाणे फेंगदाणे डबू शेंगदाणे झाला दा असता ना असच आता मी आणायचं का शांगदाने शांगदाने फुगलेले त्यामुळे शांगदाणे आणली करावं पुढे नीट बोलायचं बरं का मी चांगलंच बोलतो तुम्हाला बो, जर बोलायला येतं ना तर सहन बी करायला शिकलं पाहिजे खाऊ का मला काय सांगत मी काय मी काय काय खा? ना किरकिरी गा, काय गा, गाज मी बरी येणार आहे काय खाऊ आहे सगळं आयत लागत घरून निघाला तर टायवाला आमचे शर्ट आमचे तुमची काढा आता बी काढा खरं ती बोलले काय वाट वाटायचं आता टिपके टिपके ते सुद्धा मी ऑर्डर पॉइंट मी घेऊन द्यावा का अहो खाताना तरी गपरा तुम्ही त्यांना सांग मला काय सांगत ती हा ती सदन तिला कोण बोलते ती हिला जाव म्हणून नाही तर असं धार्मत मुंडक काढून मारला नाही नाही मुंडक असं तिकडे एखाद्या ह्याच्यात बुडायचं टाकीत मला काहीच येत गप का हे काय मिरची मिरची माग टाकायची काय गरज आहे का नाही पुढे टाकली अरे एवढीच मिरची लागली असती ना रात्री तू कळत तुम्हाला की आम्ही दोघं नवरा बायकोला आलो मग कुठं जोफावा काय मॅनर्स नसल्यासारखं ही खायचा मॅनर्स नाही जोफायचा मॅनर्स नाही माणसात वागायचा मॅनर्स नाही आता मी काय कुत्र्या दारात जोफावा का मग तिथे ठरवा आम्हाला काय विचारता आईले माणसाची किरकिर असेल ना मी खायचं बी नाही बर का मला ती काय काय ऐकतोय मी काय ऐकतोय म्हणजे करून दाखवू काय आता कोण माग पडणारे बघणारे नाही नाही मला नाही मला खायचंच नाही मला थांबायच नाही इथं नाही नाही घेऊन कुत्र तरी खाते तिकड बघितलं का स्वतः तुम्ही त्यांच्यात बदल आहे का आता एवढंच माहित होत ना मग आपण दोघं आलोय म्हणलो बेडवर आपल्याला झोपून द्यायचं त्यांची कुठेतरी रूम बघायची नाही तर मलाही विचारायचं रूम दुसरीकडे घेऊन द्या नाही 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 फक्त ना, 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 कुठेतरी अडचणी आणायच्या कस तरी कलटे आणायच बघतो तरी जावायचे ना जे पाहिजे अगदी बघत होत याला हा माझी पोरगी बायको करीत ते करीतो अरे वरण मला शिकवतो त्यामुळे परत म्हणायचं ना बापाव जीव नाही तुझ्या उतर जीव लावतो बाप ती कालकटे जाऊ दे तुझ्याकडे बघून शांत येईल तुझ्या मुळे मी समजून घेतोय मी फक्त कोणत्या गोष्टीत कुठं हट्ट करावा हे त्यांना कळत नाही त्यांना गंज माहिती थोडीशी मागत वाच बघ ना थोडं इतकं ती बोलले मी ऐकलं मग मी बोललो थोडं ऐकून बिघायचं घ्यायचं सहन बी करावा लागतो गेला आठवून कुठं पलीकून बसले काय माहिती राहिले आता कुठं बघायचं त्यांना काय माहिती कुठे गेले असतील त्यांची असली सवय कुठे बिडी काढी वाढायला बसले असते मोबाईल नाही त्यांच्याकडे काय नाही हा ना त्याला आला असेल राग कशाचा छोट्या छोट्या गोष्टीचा राग येत राहतो काय बारीक पोरग राग याला अहो येतो पण त्यांना आता कुठे शोधायची मला वाटच्यात माग मागणी पुढच गेले असेल ते राग रागा ती लाल शर्ट तिचे का यायची आता काय सांगायची पद्धत पिद्धत काय हाय का नाही बस ना हे माझं नाही माणसाचं काही पटायचं नाही बरं का मन नाही द्यायच्या बरोबर आता पाय पाय काय एवढं चालणार काय अख्ख्या दिवसात उतरत नाही एका दिवसात काय नाटक का करता मोकार गाड्या फिळ्यात रस्ते न नाही नाटकं ना, ना, नाट करते मी नाटक करतोय ना, नाट ना। चालायचे नाटक नका करू आज बस आपलं पावसा पाण्याचं पाऊस आला तरी कपडे फिपडे नाहीत आपल्याकडं आणि तुला काय करायचंय टाइम होतो आपल्याला हे तू पहिले सांगतो बरं काय नीट तोंड करायला आहोत चला काय बुस बस उरा। चला हे मग दर ला मला मला यायचं नाही लावी लावित मला म्हणते काय माणूस आहे का आता चला अर... मला यायचं नाही हे माणूस आहे ना रे काय नाही गाडी चालवायची का माग बसा काय नाही अडचण माग बसा माग माग बसा माग नाही बसणार ना। म ना मला इथं पुढे बसायचं माग माग नाही यायचं चाललं मग पिकअपचा दरवाजे काय एवढं नाही यायला असं नाही मग आता आडवत घालावं लागेल काय करू का मी तरी काय आडवा लावली उगत लावली काय बसाल मग नाही नाही आपण ही पद्धत झाली का गाडी आडवी घालायची बघितलं काय कसं गाडी आडवी घाली तु मला मात्र बसा म्हणण्याचं नाही यायचं यायचं बरं सोडवणार बुक का मागून मला यायचं रे सांग सांगायचं पद्धत बसा दरवाजे उघडीला तिथून पुढे मग आता शिट बेल्ट लावायचं चला बेल्ट मी उघडीन तवच काही करायचं खाली उतरायचं काय आलं ना फिताय तरी ग जख मारायची इथं आईला गुरावानी दावा लावून बांधून ठेवलंय मला ना चला नाटक करायचं नाही तर कुठं मग खोचायचं कुठं माहित नाही तर मग कशाला बसायचं गाडीत अरे मी चिकना दिसतो ना म्हणून जवळत आलो माझ्या बघितलं किती चिकन आहे